भोकर मतदारसंघ म्हणजे माननीय अशोकराव साहेबांचा आतापर्यंत पाणी केला होता मी नांदेड जिल्हा म्हणजे साहेबांचा सातबार खोला ते प्रत्येक वेळेस सांगायचं नांदेड जिल्हा म्हणजे माझा सातबार आहे नांदेड जिल्ह्याच्या सातबाऱ्याला आपण माननीय खासदार साहेबांनी मी मामाच म्हणतो मामाने नांदेड जिल्ह्याच्या खासदाराला सुरुम लावला आहे फक्त आता भोकर मतदारसंघामध्ये आता ते आता ग्रामीण भागामध्ये म्हणजे ते खंडून जमीन केले त्याप्रमाणे भोकर संघ सध्या खंडून त्यांच्याकडे आहे हे खंड आपल्याला काढून घेण्यासाठी सर्व भोगपिक एका दिलाने आणि एका मनाने सर्व एकजुटीने काम जर करून आपण काम जर आपण केला तर हे जे भोकर मतदारसंघ सध्या खंडून आहे हे आपल्याला जास्त घर काढून घेण्यास लागणार नाही तरी माझी पक्षाला अशी विनंती आहे की पक्षानं आज समोर असा मोठा माणूस आहे की जवळपास त्यांच्या चार क्रिया पदार्थ संघामध्ये आहेत आपल्या भ्रोकर पदार्थ संघामध्ये पण माणूस खंबीर आपल्याला होईल मी तर पक्ष्याची मागणी करतच आहे मला पक्ष्याला देण तेच चालेल किंवा कोणालाही देतोय पण सीट आपल्याला भोकर पदार्थ संघा बोलतो किंवा कोणत्याही कँडिडेटला आपल्याला बोलून आणार नाही आम्ही याच्यामध्ये जवळपास चौदा पकरा जणांना मागणी केली पंधरा जणांपैकी तुम्हाला जर योग्य कॅन्डिडेट वाटत नसेल तर दुसरा कोणताही आपल्याला त्याला आपण पुढे हायवे करू किंवा आपले मग आपण जर लेकार करू जर पुन्हा छान ती सीट आहे तर हे आपल्या प्रत्येकाला त्रास होणार आहे हे पुन्हा साचवण्यासाठी आपल्याला काही करून एका युतीने एका मनाने आपल्याला काम करू लोकर मतदारसंघामधून काँग्रेस का पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना आपण जास्तीत जास्त मताने मिळून आणावे मेहनत करावी मी तर मला उमेदवारी पक्षाला दिली नाही कोणालाही दिली तर माझ्याकडून बोलवून डिजेल आणि माझे कार्यकर्ते जेव्हा तर आपण जेव्हा आणि त्या काँग्रेस कार्यकर्त्याला समोर जय